नमस्कार, मी Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. घरात एक दोडका शिल्लक होता, म्हटलं चला तर याची आज आपण चटणी बनवायची आहे. झटपट अशी रेसिपी आहे, दहा ते पंधरा मिनिटात अशी होणारी चटणी आहे. शिरा काढून घेतलेल्या आहेत दोडक्याच्या, स्वच्छ धुवून दोडका घेतलेला आहे. या शिरांची सुद्धा चटणी होते, पण आज आपण दोडक्याची चटणी बनवणार आहोत. दोडका कट करून घेऊया, तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही कापून घेऊ शकता. इथे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मधूनसुद्धा कापून घेतलेले आहेत. त्यानंतर चॉपरमध्ये मी कांदा कापून घेत आहे, पटकन होतो. हा ॲमेझॉनवरून मी चॉपर घेतलेला, आता ॲमेझॉनचा सेलसुद्धा चालू आहे. खूप छान चॉपर आहे हा. दोन कांदे घेतलेले आहे, तुम्हाला जेवढं बारीक हवं तेवढं तुम्ही या चॉपरमध्ये बारीक करू शकता. हा एवढा बारीक कांदा केलेला आहे मी. त्यानंतर आता आपण इथे भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि तीन हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि आलं आणि थोडंसं पाणी टाकून हे फिरवून घेणार आहोत. त्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर इथे आपण जो दोडका आहे तो टाकूया. आता पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि परत एकदा मिक्सर फिरवून घेऊया. बारीक स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकले दोन चम्मच भरपूर. राई जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता टाकलेला आहे मी. तेल चांगलं तापल्यावरती आणि चॉप केलेला कांदा टाकूया. हे दोन कांदे घेतलेले आहेत मी. कांदा पूर्ण तेलावरती मारून घ्यायचा आहे. झाकण ठेवूया. हळद टाकलेली आहे अर्धा चम्मच आणि त्याच्यानंतर जी बारीक पेस्ट केलेली होती ती टाकूया.
दोडक्याची. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून देऊया आणि मस्तपैकी आपली दोडक्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे. तांदळाच्या भाकरीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत ही चटणी खूप छान लागते किंवा वरण भात जरी केला आणि चटणी जरी केली ना तरी जेवण छान होतं. इथे मी नाचणीची भाकरी घेतलेली आहे, दही घेतलेलं आहे आणि चटणी घेतलेली आहे सोबत. चला तर मग या जेवायला. Thanks for the watching.